च्या भविष्याच्या दृष्टीनं ती त्यांचं नियोजन चाललेलं आहे. आणि
सहाशे घरं बाहेर होत आहेत.
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांच्याशी तुम्ही गा- बोललं पाहिजे. त्या ह्याच्यामध्ये त्यांचं योग्य कॉम्पन्सेशन जे आहे ते तुम्ही दिलं पाहिजे. तुमचा हा जो प्लॅन आहे तो प्लॅन तुम्ही रस्ता बांधताय, तुम्ही काही तिथे सोयी करत नाही. एक लक्षात घ्या, येणाऱ्या भक्तगणांच्या सोयी जर असल्या तर मी समजू शकलो असतो. आता तिथला जो corridor जो चाललेला आहे तो रस्त्याचा corridor आहे, सहा पदरी. तो सहा पदरी अजून एक किलोमीटर लांबही जाऊ शकतो नुसता रोड असेल तर.
नाही, रोड नाही, परिसर, मंदिर
रोड मंदिर मंदिर
रिकामा करायचा.
परिसरातल्या जिथून आपल्याला आत जाऊ दिलं वाराणसीला गर्दी तिथं खूप
वाराणसी उज्जैन, वाराणसी.
नाही
होती.
उज्जैनला संख्या नाही कधी.
नाही, गर्दी होते हे बरोबर आहे माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये. पण सगळ्यात मोठा जो आहे तो तिथला अं, सहा पदरी रस्ता जो आहे,
दीडशे मीटर काहीतरी रुंदी दोन्ही बाजू.
हा त्या रस्त्याचं जे आहे त्याला विरोध मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मला वारकऱ्यांकडून माहिती आहे ती सगळी आहे. त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की येस, तुम्हाला नंतर सा एक पंधरा एक वर्षानंतर आज जी पंधरा लाख वीस लाखाची गर्दी आहे ती अजून त्याच्यामध्ये वाढेल. नाही, हे चुकीचं म्हणणं असं म्हणणार नाही, पण मग तुम्हाला तिथले सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याशी तुम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे.
तुम्ही पाठिंबा देणार त्यांना?
चर्चा चालू आहे त्यांच्याशी, त्यांच्याशी चर्चा.
ते तुम्ही प्लॅन तयार अगोदर करताय आणि मग चर्चा करताय. तो प्लॅन तयार करण्याच्या अगोदरच तुम्ही जर चर्चा केली असती तर मग ह्या ज्या शंका आशंका ज्या आहेत की ह्यांना म, जागा जी आहे ती अ, रस्त्यासाठी पाहिजे की येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी पाहिजे, तर हा वाद सुरुवात झालाय.
आपण पाठिंबा देणार त्यांना?
साहेब, आपण आता त्यावेळेस मंदिर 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 आंदोलन केलं होतं, तर आता मंदिर चालू झालेलं आहे, आपण दर्शनाला जाणार आहे का?
तुम्ही जसं मंदिर खुलं करण्यासाठी हे केलं आंदोलन,
जाऊन येऊन येऊनच असतो मी, त्याच्यामुळे काही नवीन नाही.
corridor बाधितांना तुम्ही पाठिंबा देणार का? म्हणजे कायदेशीर काही मदत करणार का त्यांनी?
ते आम्ही अजून त्याच्यावरती भूमिका घ्यायची नाही आहे, ठरवलेली नाही, पण
भेटले तर?
या ह्याच्यामध्ये आम्ही पे- हे करू त्यांच्याशी.